नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, सतत आम्ही तुम्हाला वेगळे विषय दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची वर चार कोटी पंधरा लाखापेक्षा जास्त आहेत. आता सबस्क्राईब करा. आम्ही कुठलेही विषय असू द्या, मुळापर्यंत जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करतोय. नेमकं काय प्रकरण आहे, दूध का दूध पाणी का पाणी, प्रकरणाच्या सगळ्या बाजू सतत आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा, वेगळी मुलाखत, खाजगी शासकीय कुठलीही असू द्या, थेट बघायला मिळेल. आता मी उस्मानाबाद धाराशिव शहरात आहे आणि परवा एक घटना घडली. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्याला मारहाण झाली आणि त्या मारहाणीमध्ये त्या कार्यकर्त्यांना शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यावर आरोप केले की शिंदे सेनेचे पदाधिकाऱ्यांनी मारहाण केली. उद्धव ठाकरे पक्षाचे जे आहेत प्रशांत बापू साळुंके यांना मारहाण केली आणि शिंदे शिंदे गटामध्ये, शिंदे सेनेमध्ये, शिवसेनेमध्ये प्रवेश का करत नाही असं मारहाण केली, वेगवेगळे आरोप केले. प्रशांत बापू साळुंकेने एका प्रकरणामध्ये अट्रॉसिटीमध्ये साक्ष दिली म्हणून मारहाण केली असा आरोप केला आणि त्यांना उत्तर देण्यासाठी शिंदे सेनेच्या ज्या लोकांनी मारहाण केली होती त्या लोकांनी सुद्धा पत्रकार परिषद घेतली आणि मी तुम्हाला त्यांची सुद्धा प्रतिक्रिया दाखवली. आता त्यामध्ये अमोल जाधव आणि विशाल गाडवे या दोघांवर बापू साळुंकेने आरोप केले, या दोघांनी मारहाण केली शिंदे गटात ये सुधीरांना पाटलांनी त्यांना पाठराखण केली, त्यांची त्यांना पाठिंबा दिला किंवा त्यांचं म्हणजे त्यांचा त्यांना त्या शिंदे सेनेच्या लोकांना सपोर्ट आहे असा आरोप प्रशांत साळुंकेने केला होता. आता तोच आरोप जो आहे प्रशांत साळुंकेचा, तो शिंदे सेनेचे जे पदाधिकारी होते किंवा प्रशांत साळुंकेने ज्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता त्यांनी तो आरोप खोडून काढला. त्यांच्यासोबत कावळे आणि दुसरे काही लोक होते, त्यांचीसुद्धा मी तुम्हाला काल पत्रकार परिषद पार पडली शहरामध्ये आणि त्यांचीसुद्धा मुलाखत दाखवली. म्हणजे प्रकरणाच्या सगळ्या बाजू, आपल्याला काही देणं घेणं नाही, जसं आहे तसंच. पण त्याच्यामध्ये काय घडलं की नेमकं प्रशांत साळुंके काय म्हणाले की अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला एका एका मुलानं आणि त्याच्यामध्ये मी साक्ष दिली म्हणून गुन्हा दाखल केला आणि म्हणून मारहाण केली, सॉरी, त्या शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी, लोकांनी, असं त्यांचं बापू साळुंकेचं म्हणणं होतं. आता माझ्या हातामध्ये कागद आहेत. आता तुकाराम कोळी जो माणूस आहे ना, मुलगा आहे ना, त्या तुकाराम कोळी नावाच्या मुलानं अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला होता. ते काल आपल्या मुलाखतीमध्ये सुद्धा होते दोघं जण, ते गुन्हा दाखल ज्यांनी केले होते. मात्र मूळ प्रकरण जे आहे, अट्रॉसिटीचा गुन्हा कशासाठी दाखल झाला, काय प्रकरण आहे आणि ज्या व्यक्तीनं अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला आहे, तुकाराम कोळी माझ्यासोबत आहे, काय नेमकं खरं काय प्रकरण होतं आणि हे जे अट्रॉसिटीचं जे भांडण आहे तुमचं, हे काय होतं बरं, विषय काय होता मूळ, तुम्ही कसं तुम्ही कोणाच्या विरोधात दाखल केला, काय घडलं होतं?
साहेब जय महाराष्ट्र. मी जय महाराष्ट्र.
इकडे बघा, इकडे इकडे.
मी युवा सेनेचा उपतालुका प्रमुख आहे आणि मराठवाडा कोळी संघटनेचा मराठवाडा युवा अध्यक्ष आहे.
बरं,
तसेच साहेब मी त्या दिवशी मला मी धनंजय मुंडे साहेबांचा स्टेटस ठेवला.
कुठं कधीची घटना आहे?
हे साहेब आपलं गुन्हा दाखल करायच्या आधी एक दो दीड दोन महिन्याच्या आधी तर घटना आहे साहेब. स्टेटस तिथून मला यांनी आकाश कावळे, संदेश जाधव यांनी मला असलं टॉर्चर केलं.
मला आणि एकदा फोन केला, बोलवून घेतलं, का आठवत होतो, तुझी अवकात आहे का आम्हाला विरोध घ्यायची, असं वारंवार वारंवार मी त्यांना सहन करतच गेलो, सहन करत गेलो. मग दारू पिऊन संध्याकाळी अकरा अकरा वाजता फोन करायचे, शिव्या द्यायचे. मग माझी त्या दिवशी त्या दिवशी माझ्या बायकोनं फोन उचलला, मी झोपलो होतो, फोन आला तर ह्यांनी घाण घाण बायकोला सुद्धा म्हणले, कुठं आहे ते हांडगं, कुठे होत्या हांडग्याला, असे घाण घाण शिव्या द्यायला चालू केले. तुमच्या अवकात त्या म्हणजे दररोज कंटिन्यू दारू पिऊन, आता ह्यांचा दररोज दारू दारू प्यायचा, ह्यांचा व्यवसायच आहे, दररोज दारू पिते ते कंटिन्यू, एक दिवस असं नाही, दररोज दारू पिऊन आणि एक म्हणजे चालू आहे यांचा कार्यक्रम चालू आहे, दररोज शिव्या देणं. म्हणजे यांनी मला जेव्हापासून मी धनंजय मुंडेचा स्टेटस ठेवता तेव्हापासून मला टार्गेटच करून ठेवतं, तुमच्या अवकात आहे का, मी आज कुठे गेलो होतो, ए चल तिकडे लांब बस. मग आम्हाला एवढा अधिकार नाही का, का आमच्या मोबाईलमध्ये आम्हाला स्टेटस ठेवायचा, कुठे बसायचा, आम्हाला अधिकार नाही का? का हे हुकुमशाही आहे का, का पाकिस्तान आहे का, कुठं काय आहे, हुकुमशाही आहे असं का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला पूर्ण अधिकार दिलेला आहे संविधानमध्ये.
म्हणजे आता तुमचं असं बापू साळुंकेचं म्हणणं आहे की तुमच्या प्रकरणामध्ये तुम्हाला मारहाण झाली, ते जे काही प्रकरण घडलं तुमचं त्यामध्ये बापू साळुंकेनं साक्ष दिली म्हणून त्या बापू साळुंकेला त्या लोकांनी मारहाण केली परवा, असं त्यांचं म्हणणं आहे बापू साळुंकेचं. खरं आहे का ते?
साहेब खरं असणार आहे का तर तिथं माझ्या माझ्या कोण म्हणजे तिथं रिअल फॅक्टला तिथं खरं असणार आहे का तर यांनी मारला असेल बापू साळुंकेला, कारण त्यांनी माझ्याकडून साक्षी दिली का तर रिअल त्यांनी तिथं होते सोडवताना भांडणं.
कुठं भांडणं कुठं झाले होते?
शाहूनगरला मी गेलतो आणि अडवून तिथं शिव्यागाळी करून मला अडवून तिथं तारीख साहेब आठवते, एक मिनिट बघतो मी सांगतो तुम्हाला.
किती तारखेला, का तारीख आठवते का? बरं सांगा. बरं भांडणं झाल्यानंतर काय झालं?
भांडणं झाल्यानंतर मग तिथं मारायला लागली होती मला जातीवर शिव्या लाता बुक्या. तोपर्यंत तिथं बापू साळुंके कोण चालले असता मग तिथले लोक होते आजूबाजूचे, ते सगळे आले तिथं, त्यांनी बघितलं रिअल फॅक्ट, त्यांनी सोडवलं, भांडणं सगळे झालेले. मग तिथून ते गेले निघून. मग मी तिथून मला मारहाण झाली, ते शिवीगाळ जातीवर घाण घाण शिव्या, तुमच्या अवकात आहे का, तुमच्या आया बहिणी आमच्या घरी कामं करतो त्या, आमचीच वंशावळ आहोत तुम्ही, अशा घाण घाण असलं नाही तसलं घाण घाण बोलले. मग तिथं एवढं मी तिथून गेलो तरी मला मारहाण केली ते, मी हॉस्पिटलला सिव्हिलला ॲडमिट बी झालो, तिथून पुन्हा सह्याद्रीला आलो, तिथं ॲडमिट झालो, पुन्हा उपचार घेतला मी, पुन्हा पूर्ण पुन्हा पोलीस स्टेशनला गेलो. तर पुढील कारवाईसाठी मी आनंदनगर पोलीस स्टेशनला गेलो. तिथं
पुढं काय झालं मग? कोणाचे फोन वगैरे काय आले त्यावेळेस?
तिथं मला कॉल आला सुधीर अण्णाचा, मी त्यांचा एक ज्यांनी त्यांना सुधीर अण्णाला फोन केला असेल तिथून मला फोन आला. मग मी त्यांना सांगितलं सुधीर अण्णाला टोटल ही गोष्ट झालेली, किंवा माझ्या बायकोला घाण घाण शिव्या दिल्या, मला त्या दिवशी मारहाण केले, धनंजय मुंडे ते तेव्हापासून मला टार्गेट केलंय, मला आई बहिणी नाहीत असल्या तुम्ही आमच्या वंशात तुमच्या अवकात आहेत का, कुठं बसत नका, असं घाण घाण शिव्या नाही तसलं घाण घाण बोलले घाण बोलले. मी त्यांना रिअल फॅक्ट सांगितलं सुधीर अण्णाला. सुधीर अण्णा म्हणले काय असेल ते कायदेशीर करतो. तिथून पुन्हा एक तासानंतर एक दा एक दीड तासानंतर त्यांचा पुन्हा अजून एक माणूस आला की केस माघारी घे, ठीक आहे. मग मला काय यांचं काय चालू आहे मला काय माहित नाही, ह्यांचं राजकीय काय आहे मला यांच्या ह्यात काय मला एवढं, मी अजून लहान आहे किती केलं होतं, मला यांचं काय माग, पण माझ्यावर अन्याय झाला. मी म्हणलं मी काय माघार घेऊ शकत नाही, मी काय आहे ते करणार कायदेशीर. मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला ही दिलेलं आहे, मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला ही हुकुमशाही नाही, लोकशाही आहे इथं, मला अधिकार दिला तेवढा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. मी केलं माझ्या पुरुष, मी सगळं सांगितलं पोलीस स्टेशनला काय रिअल फॅक्ट आहे सगळ्या साहेबांना सांगितलं. तिथून साहेब म्हणले तिथे सोडवाय कोण कोण होते, मी सांगितलं सगळं, तिथं बापू साळुंके होते, अजून दोघं तिघे होते तिथं. त्यांची मग त्यांनी चौकशी केली, तिथं त्यांनी पंचनामा केला, तिथं चौकशी केली, तिथं काय असेल त्यांनी बोलून घेतलं. मग आता त्यांनी मी सगळं सांगितलं बाबा एवढे होते, मग त्यांना बोलून घेतलं, त्यांनी विचारलं रिअल फॅक्ट काय चालू आहे, मग त्यांनी सांगितलं रिअल फॅक्ट काय झाला, काय पूर्ण मारला, काय शिवाय काय केलं, त्यांनी सगळं सांगितलं टोटल काय असेल ते साहेबांना. मग त्यांच्या
पण बापू साळुंकेनं तुम्हाला पुढे केलं आणि खोटी तक्रार द्यायला लावली त्यांच्यावर.
साहेब ही आता ती शिं उभा उबाठा गटाचे बापू साळुंके, मी शिंदे गटाचा माणूस आहे, मी युवा सेनेचा उपतालुका प्रमुख आहे.
कोण?
थोडी ती कसं काय आमचं कसं हे होणार आहे, ती कशाला मला करू लागणार काय म्हणणार आहे? अरे मी त्यांच्या मनावर चालणार आहे का, ती काय माझा बाप लागून गेला का? त्यांच्या मनावर चालायचं माझा बाप आहे का? अहो मी काय म्हणतो साहेब, मी अन्याय झाल्याशिवाय कोण करू शकत नाही हो. एवढा अन्याय केला आहे मी माझ्या पत्नीला आणून उभा करू शकतो. तुम्हाला वाटलं तर मी माझ्या पत्नीला सुद्धा आणून इथं उभा करतो, त्यांना शिवाय शिवाय दिल्या का नाही? आता एवढं तर मी माझ्या घरच्याला आणलं तुम्ही तर
तुम्हाला तक्रार कोणी द्यायला लावली? बापून नाही तर मग
मी स्वतः दिली तक्रार, मी स्वतः तक्रार दिली. मी मला आलता आमचा वरिष्ठ सुधीर अण्णाचा फोन आला, मी त्यांना रिअल फॅक्ट सांगितला, ते मला काय जशी काय असेल ते कर.
काय म्हणले ते?
आणि तिथून पुन्हा एक दोन तासांनी त्यांनी सांगितलं की केस माघारी. आता तो सुधीर अण्णाचा त्यांचा सारखा फोन यायला लागला पुन्हा.
कोणी सांगितलं?
मग ते त्यांनी पाठवलं, मी त्यांचा फोन उचलला नाही, तुम्हाला ती कॉल हिस्ट्री सुद्धा दाखवतो माझ्याकडे, त्यांचे किती फोन आलेत. मी मी मला माझ्यावर अन्याय झाला तर मी माघार घेणार नाही. मला तिथं त्यांनी जीव बी मारलं. आज पण मी पुन्हा तिथून साहेब त्यांना एवढी हिंमत आहे त्यांची, आकाश कावळेची. मिलनताई गोरे यांचा कार्यक्रम होता पुष्पक पुष्पक मंगल कार्यालयावर, तिथं सुद्धा त्यांना मला धमकी दिली की माझं काय माझं मंत्रालयपर्यंत ओळखी आहे त्या, माझं कोण काय वाकडं करू शकत नाही. तिथं खंडागळे साहेब होते, नीलमताईचा का म्हणजे सुरक्षा ह्याच्यासाठी त्यांची ड्युटी द्यायला लागली. मी त्यांना तिथं फोन केला, आपल्या आनंदनगरचे पी आय, त्यांना तिथं सांगून त्यांना रिअल फॅक्ट दाखवून दिला, निदर्शनात आणून सुद्धा दिलं. आणि तिथून मी राठोड साहेबांना अर्ज केला, त्यात तुम्हाला अर्ज सुद्धा दिलेला आहे मी तिथून दिला. पुन्हा मी एस पी साहेबांनाही एक अर्ज दिला, यांच्यापासून माझ्या जीवाला अजून सुद्धा धोका यांच्या जीवापासून, का तर ह्यांना भीतीच शाहूनगरला यांचं, म्हणजे यांचं असं आहे की दहशत आहे यांची शाहूनगरमध्ये साहेब.
ह्यांना भिवून जगावं लागतोय. मी ह्यांना ब- ह्यांनी दिसले तर मी रस्ता बदलून जातो, पळून जातो. का तर कुठं मला मारा, का तर मी घरात एकुलता एक आहे, आमचा समाज बारीक आहे
आता तुम्ही आम्हाला फोन केला काल की कॅमेरा पुढे यायचं म्हणून, काय नेमका उद्देश होता तुमचा?
साहेब. काय मला पुढे काय तर असं एखाद्या गरीब, आता मी बलुतदार माणूस आहे, बारा बलुतदारातला मी एक माणूस आहे कोळी समाजाचा, म्हणजे आम्हाला कुणी असं खऱ्याचा न्याय देणार, असं आता खरं कोण बोललं त्यांच्यावर ह्यांनी ट्रॉ टॉर्चर करणं.
तुम्ही ज्यांच्या विरोधात तक्रार केली ते लोक काल कॅमेरा पुढे आले होते, ते म्हणले होते की तुम्हाला तुम्ही खोटी तक्रार दिलेली आहे आणि तसा काही प्रकार घडलाच नव्हता.
साहेब घालल्याशिवाय माणूस बोलतोय, मी माझ्या घरच्याला आणतो म्हणतो समोर आलो, मी माझ्या घरच्याला समोर घेऊन येऊ शकतो. त्या गोष्टी मला झालं, माझ्या रेकॉर्डिंग आहेत, मी ऑल रेकॉर्ड दाखवले पोलीस स्टेशनला साहेब, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे टोटल, मी सगळ्या ऑल रेकॉर्ड पोलीस स्टेशनला दाखवलेले आहेत. आणि अजून माझ्याकडे पीडीएफ, मी सगळे पेन ड्राईव्ह तुम्हाला सुद्धा देतो मी ती पेन ड्राईव्ह माझ्यापासून.
आता आता तुमचं काय म्हणणं आहे की आज तुम्ही आज कॅमेरा पुढे आलात आमच्या, कसं काय आला तुम्ही आज?
साहेब माझं साहेब मग त्यांनी एक काल पत्रकार परिषद घेतली होती तुमच्या माध्यमातून.
कुठं घे कुठं घेतली होती? हां
पत्रकार परिषद कुठे घेतली माहित नव्हतं मला, पण तुमच्या माध्यमात तुमची न्यूज आता म्हणजे खूप म्हणजे सगळ्या आपल्या धाराशिवमध्ये राहणं बाहेर सगळीकडे पहिल्यांदा न्यूज चॅनल तुमचं चालते. त्यात आम्ही लगेच मी पहिल्यांदा बघितली सकाळ सकाळ उठल्या उठल्या की सगळं ही तुमची बातमी ऐकली सगळे टोटल, तरी माझ्यावर एक आरोप बी केला साहेब त्यातनं की मी गौ हत्या करतो म्हणून. तर साहेब तसा काय गुन्हा असेल माझ्यावर तर त्यांनी त्यांनी सिद्ध करावा. मी काय असेल ते कायदेशीर नोटीस त्यांना पाठवणार आहे आज, काय असेल ते. तर ते माझ्यावर त्यांनी मला असंख्य त्यांच्यावर दहा बारा गुन्हे आहेत की गंभीर, तर त्यांनी मला ते सिद्ध करून दाखवावं. माझ्यावर असेल तर कायदेशीर कारवाई माझ्यावर व्हावी ही मी मान्य करतो, माझ्यावर कायदेशीर कारवाई करा. पण त्यांनी जी मला आता माझ्यावर एक मोठा हे केलाय, मी गौ हत्या केलाय म्हणून, त्यावर एक गुन्हा दाखल तुमच्या माध्यमातून अजून दुसऱ्याच्या माध्यमातून सगळ्याच्या माध्यमातून ही मला त्यांनी म्हणलं की ह्याने गौ गौ हत्या करतो. तर साहेब मी मी म्हणतो गौमाता ही आमची आई आहे, गौमाता ही आमची आई आहे, आम्ही आईसारखं मानतो. अहो हिंदू आहेत काही, ह्यांना कसं लाज वाटली नाही, कशी लाज वाटली नाही असं गौ हत्याचं बोलण्याबाबत. हिंदू आहोत आम्ही, आम्ही आई समान मानतो, तिथं गौ गौमूत्र टाकलं तर आम्ही शुद्ध आहे म्हणून आम्ही समजतो. तर ह्यांनी ही आज ही जी तुमच्या माध्यमातून प्रशासन माध्यमातून जी ह्यांनी आरोप केलाय ती ह्यांनी आरोप मला दाखवा, माझ्यावर गुन्हा कुठला दाखल झालेला आहे. मी यांना कायदेशीर वकील साहेबाकडून नोटीस पाठवणार आहे उद्या. का तर माझी लय बदनामी झाली साहेब नसताना, मला आमच्याकडून लय त्रास आहे. आता माझ्या घरची माझी पाहुणे रावळे त्याची एवढा एवढे फोन आलेत मला, तू गौ हत्याचं काम करतो, आम्हाला बोल, मला वाईट टाकलं साहेब. मी कोळी संघटनेचा एक पदाधिकारी आहे मोठा मराठवाड्याचा, तर मला असंख्य मराठवाड्यातून फोन आले की आम्ही असं साहेब हे बरोबर आहे का, तुम्ही गौ हत्यात काम करता का, तुमची तुम्ही आमच्यासोबत बोला. तर मला माझं म्हणणं आहे, माझी एवढी बदनामी झाली तर ह्यांनी ती पुरावा द्यावा साहेब.
अच्छा, आता काय मागणी आहे तुमच्यावर?
माझी मागणी साहेब आता आहे की मी काय असेल ती त्यांनी पुरावा द्यावा. आणि एवढं आहे की
बापू साळुंके मारहाण प्रकरणाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
साहेबांनी मारला असेल का तर ह्यांची लय दहशत आहे की दारू पिते दररोज आणला आणला भान नाही राहत, दारू पिल्यावर काय करायचं, आणि मारला असेल. मी एवढे तुम्हाला सांगू शकतो आणि मारला असेल. त्यांच्या आशंकांचं
बापू साळुंके स्टंटबाजी करतात म्हणा, पुन्हा ते राजकारणामध्ये त्यांना काहीतरी राजकीय ह्याच्यामध्ये यायचं आहे, मग ते काहीतरी वेगळं वळण देऊन त्यांना प्रसिद्धी मिळवायचं मिळवण्यासाठी केलंय म्हणून बापूंनी, म्हणजे प्रशांत साळुंकेने.
नाही नाही, बापू साळुंके असं करू शकत नाहीत. आम्ही त्यांना खूप म्हणजे मी बी पहिले शिवसेना एकत्र होतो, मी बालशिवनी शिवसैनिक आहे, मी बालशिवसैनिक, मला जेव्हापर्यंत कळत नव्हतं तेव्हापर्यंत झेंडा घेऊन हिंडलेला शिवसैनिक आहे मी. ती तसं करू शकत नाहीत एवढं मला माहित आहे. ती माझी मागणी आहे साहेब, ती बापू साळुंके तसं करू शकणार नाहीत, कधीही करणार नाहीत.
मग आता काय मागणी आहे तुमची?
आणि एखाद्या गरीबावर अत्याचार झाला त्यांच्यावर करा तुम्ही, जुने कुठले आहेत का काय, काहीच नाही तसलं आतापर्यंत. पर एखाद्या माझे साक्षी झाल्यामुळे त्याच्यावर मा-, मला साक्षी काय झालं, त्यांना दबाव आला असेल, बाबा साक्षी होऊ नको, ही करू नको, त्यांना दबाव आला. पण माझी साक्षी झाल्या झाले त्यांना कळाले असेल बाबा बाबा बापू साळुंकेने साक्ष दिली खरी का, त्याच्या बाबतीत बी त्यांनी मारलं असेल का साक्षी दिली म्हणून त्याचा राग धरून. दारूच्या नशेत माणूस काय बी करू शकते, ही दररोज दारू पिणारी माणसं आहेत. त्यांचं माझं नाव प्र-, तुकाराम अरुण कोळी आहे, उर्फ प्रशांत म्हणतात मला.
तुमचं नाव काय पूर्ण?
हा.
बघा, तुकाराम उर्फ प्रशांत कोळी यांनी काही दिवसापूर्वी धनंजय मुंडेचं स्टेटस ठेवलं आणि ते स्टेटस ठेवलं म्हणून ह्यांना मारहाण केली. यांनी गुन्हा पण दाखल केला अट्रॉसिटीचा. त्या तक्रारीमध्ये तसा उल्लेख सुद्धा आहे, धनंजय मुंडे यांचं स्टेटस ठेवलं म्हणून मारहाण झाली, अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. या प्रकरणामध्ये नेमकं काय घडतंय आणि चर्चा काय होते, आरोप प्रत्यारोप कसे होतात आणि कोणावर आरोप होतात, नेमकं काय खरं प्रकरण आहे, मी मुळापर्यंत जाण्याचा सतत प्रयत्न करतोय. म्हणून मी आज नेमकं प्रशांत साळुंके यांना मारहाण झाल्यावर सुद्धा मी तुम्हाला त्यांची मुलाखत दाखवली होती. त्याच्यानंतर त्यांनी ज्यांच्यावर आरोप केले त्यांची सुद्धा दाखवली होती. तिथं सुद्धा हे अट्रॉसिटी ज्यांच्यावर दाखल झाली होती ते सुद्धा आले होते. त्यांनी सुद्धा सांगितलं की प्रशांत साळुंके यांनी त्या मुलाला पुढं करून अट्रॉसिटी केली आणि आज जो मुलगा अट्रॉसिटी करणार होता तुकाराम उर्फ प्रशांत कोळी, बरोबर ना? तुकाराम उर्फ प्रशांत कोळी इथले शाहूनगरचेच आहेत आणि त्यांनी हा हा अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. प्रकरणामध्ये नेमकं काय घडतंय आणि चाललंय काय, आरपार दाखवण्याचा प्रयत्न करतोय आम्ही. विषय कसा वाटला नक्की कळवा. वेगळे विषय, वेगळी चर्चा, वेगळी मुलाखत, काय वाटतं तुम्हाला नक्की कळवा. असे वेगळे विषय असतील तर खाली माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला थेट संपर्क करू शकता. आणि हे आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलवर चार कोटी पंधरा लाखापेक्षा जास्त आहेत. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. या प्रकरणामध्ये आणखीन जर काय समोर आलं माझ्या तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. माझा सहकारी कॅमेरामन जावेद शेख सोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.